पायाखालची जमीनच सरकते. त्याला कळतं की हे सगळं कारस्थान कुणी केलेलं आहे, म्हणजे हा सगळा डाव कुणी आखलेला आहे, हे सगळं अर्णवने केलेलं आहे आणि जाणून बुजून केलेलं आहे, मला अडकवण्यासाठी केलेलं आहे, हे त्याला कळलेलं असतं. तेव्हा मात्र राजेश तिथे सांगू लागतो, मला काय वाटतं माहितीये का, हा मान दुसरं कोणी घेतला तर माझी काहीच हरकत नाहीये. तेव्हा अंजली तिथे उभी असते. अंजली म्हणते की असं कसं हो? ईश्वरीला तर इतका आनंद झालेला असतो, ईश्वरीला जवळजवळ थोडंफार तरी कळलेलं असतं की याच्या मागे अर्णव सरच आहेत. राजेश मात्र पाहत असतो. राजेश म्हणतो, दुसरं कोणीही घेईल हा मान, माझी काहीच हरकत नाहीये. पण इकडे अंजली त्याचबरोबर गुरुजी सगळेजण तिथे असतात. राजेशला म्हणू लागतात की अहो, खूप मोलाचा मान आहे, लाख मोलाचा आहे हे सगळं, तुम्ही असं कसं, आणि पुण्यपदरी पडलंच पाहिजे ना, आणि पुण्य मिळवायचं असेल तर काहीतरी करावं लागतंच. कसं माहितीये का की काही आपल्या हातून चुका घडलेल्या असतात आणि त्या चुका जर दुरुस्त करायच्या असतील तर आपल्याकडून चुका घडत असतात, ते जर आपल्याला पुण्य कमवायचं असेल तर हे सगळं आपल्याला करावं लागतं, असं सांगितलं जातं. ईश्वरी तिथं उभी असते. ईश्वरी राजेशकडे पाहते आणि म्हणते की राजेश जीजूंचं नाव आहे. मग वल्लरी म्हणते की जावई बापूंना काय गरज आहे पुण्य कमवायची, त्यांच्याकडे तर भरपूर पुण्य आहे, असं ती बोलते. तेव्हा मामा म्हणतो की बरोबर आहे का, पाप पुण्याची यादी वाचायची झाली तर खूप वेळ लागेल, मला पटतंय तुझं, जावई बापूंना या सगळ्या गोष्टींची गरज नाहीये, पण आता तर त्यांना हे पुण्याचं काम करावंच लागणार आहे ना, त्यामुळं त्यांना हे करावं लागेल आणि ते करतीलही, काळजी नको करूस, असं इकडे सांगितलं जातं. तेव्हा मात्र आता राकेश पूर्णपणे अडकलेला असतो, तो काहीच करू शकत नाहीये, तो तोंडावर पडलेला असतो अक्षरशः, कारण त्याच्या हातात आता काहीच राहिलेलं नसतं. अंजली म्हणत असते की अहो असं काय करताय, एवढं मोठं मला सांगा काम, म्हणजे एवढं पुण्याचं काम तुम्हाला करायला मिळतंय आणि तुम्ही नाही काय म्हणताय, नाही नाही तुम्ही नाही म्हणू नका, करा बरं ही पूजा. तेव्हा अर्णव म्हणतो, राजेश जीजू असं काय करताय तुम्ही, ही पूजा तर करावीच लागणार आहे, असं नका बरं करू तुम्ही, असं राजेशला तो सांगतो. तेव्हा मात्र राजेश म्हणतो की हो ठीक आहे. आता राजेशला काहीच माहित नसतं पुढचे नियम काय. तेव्हा अर्णव म्हणतो की गुरुजी ही पूजा कशी करायची आहे ना ती जरा राजेश जीजूंना तुम्ही समजून सांगितलं ना तर त्यांना कळेल ना नक्की काय करायचंय पूजेमध्ये. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो नक्की सांगतो. आकाशला अर्णवने सांगितलेलं असतं तू सगळं साहित्य आणि तयारी करून ठेव. मग आकाशला आणायला गेलेला असतो. गुरुजी सांगत असतात की हे बघा, हे पाद्यपूजन करताना पायांना अजिबात स्पर्श होता कामा नये आणि त्याचबरोबर तिथे खोबऱ्याची वाटी दिली जाईल, त्या खोबऱ्याच्या वाटीने हे पाद्यपूजन करायचं आहे. यामुळं त्या गृहलक्ष्मीच्या पायांना स्पर्श करायचा नाही. पहिला पूजा करायची म्हणजे ते पाय धुवायचे, त्यानंतर हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आणि त्यानंतर पुढची गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे की नंतर नमस्कार करायचा. अर्णव मात्र जाम खुश झालेला असतो, त्याला इतका आनंद झालेला असतो ना हे सगळं पाहून तो म्हणत असतो की खरंच जबरदस्त असं आहे. अंजली म्हणत असते की अहो असं काय करताय, ही पूजा तर करावी लागणारच आहे, असं नका करू, ही पूजा तुम्ही मनोभावे करा, आपल्याला तेवढंच पुण्य मिळेल, असं इकडे वाटत असतं अंजलीला. राकेश म्हणत असतो काय हे असं करावं लागणार आहे? तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, याच्यामध्ये कोणतीही चूक होता कामा नये.